Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील मांडगाव येथून अपघाताची एक मोठी बातमी समोर आली आहे. यात आपल्या कुटुंबासह वर्धाकडे कारने येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा भीषण अपघात झालाय. रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्याने तारोडा गावाजवळ कार अनियंत्रित झाली. त्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला या गाडीची टक्कर बसली. यात पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य यांच्या पत्नी प्रियंका आणि त्यांचा मुलाचा जागीच मृत्यू झाला. तर प्रशांत वैद्य व मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची मोठी घटना घडली आहे. दुर्दैवाने यात तीन वर्षांचा मुलगा तर पाच वर्षाच्या मुलीचाही समावेश आहे. काल सात एप्रिल मध्यरात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झालाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शक्तिधाम रुग्णालयामध्ये एका तीस वर्षीय महिलेचा डॉक्टरांच्या चुकीमुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. शांतीदेवी मौर्या ही महिला किडनी स्टोनचे ऑपरेशन करण्यासाठी शक्तिधाम रुग्णालयात दाखल झाली होती. सोमवारी दुपारी तीन वाजता तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यापूर्वी डॉक्टरांनी तिला भुलीचे इंजेक्शन दिले. त्यानंतर शांतीदेवी मौर्या यांची प्रकृती खालावली. त्यांची प्रकृती बिघडत असल्याने त्यांना जवळच्या खाजगी रुग्णालयात नेण्याचा निर्णय नातेवाईकांनी घेतला. मात्र रुग्णवाहिका रस्त्यात असताना शांतीदेवी मौर्या यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्या नातेवाईकांनी केलेल्या दाव्यानुसार मनोहरे यांना कोणाचा तरी फोन आला होता. त्या फोनवरील संभाषणानंतर त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, असे मनोहरे यांच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे. दरम्यान आता हा फोन नेमका कोणाचा होता आणि त्यात नेमकं काय बोलणं झालं हे तपासणे आता पोलिसांच्या पुढचे आव्हान असणार आहे. मनोहरे यांच्याकडे आयफोन असून तो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे मनोहरेंना तो कोणाचा फोन आला होता, समोरचा व्यक्ती फोनवर नेमकं काय बोलला, त्या कॉलवर संभाषण नेमकं काय झालं, या अनुषंगानेही पोलीस आता तपास करतील अशी शक्यता आहे. सांगलीमधील राष्ट्रवादीचे नेते माजी महापौर सुरेश आदगोंडा पाटील यांनी निवासस्थानी गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. सुरेश पाटील यांना तातडीने तेथील उषःकाल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तेथे अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची प्राथमिक नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सुरेश पाटील यांनी हे आत्महत्या करण्याचे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. सुरेश पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी साडीने गळफास लावण्याचा प्रयत्न केला. कुटुंबियांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. तेथे अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. पुण्यात तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मागच्या आठवड्यापासून चर्चेत आहे. पुण्यातील नामांकित रुग्णालय अशी ओळख असलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर या प्रकरणी हलगर्जीपणाचा आरोप होतो आहे. रुग्णालयाने उपचारासाठी दहा लाख रुपये अनामत रक्कम मागितली, ती न दिल्याने उपचारांना उशीर झाला आणि तनिषा भिसे दगावल्या असा आरोप होत आहे. या प्रकरणी तीन समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यात राज्य शासनाच्या समितीचा अहवाल काल सादर झाला आणि त्यात रुग्णालयावर ठपका देण्यात आला. तर दीनानाथ रुग्णालय प्रकरणानंतर खाजगी रुग्णालयासंदर्भात महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. कोणताही डिपॉझिट घेऊ नका अशी नोटीस पुणे महानगरपालिकेकडून सगळ्या खाजगी रुग्णालयांना बजावण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध परप्रांतीय असा संघर्ष उफाळून येण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता रद्द करावी यासाठी उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उत्तर भारतीय विकास सेनेच्या या भूमिकेनंतर मनसेकडून जाहीर इशारा देण्यात आलाय. मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी एक्सवर पोस्ट करून जाहीर इशारा दिलाय. कुठला तरी भैया म्हणे कोर्टात गेला आहे की मनसेची मान्यता रद्द करावी. मराठी माणसांचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैया प्रयत्न करणार असतील तर भैयांना मुंबईत महाराष्ट्रात राहू द्यायचे का यावर विचार करावा लागेल, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर येऊन तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ झालाय.
त्यानंतर मंत्र्यांमध्ये समन्वय नसल्याचा प्रकार समोर आलाय. महायुतीमधील मंत्र्यांमध्ये नाराजी नाट्य सुरू आहे. राज्यातील राज्यमंत्री प्रचंड नाराज असल्याचे सांगितले जात आहे. त्याला कारण कॅबिनेट मंत्री आहेत. कॅबिनेट मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांना अधिकाराचे वाटप केले नाही. त्यामुळेच आरोग्य राज्यमंत्री मेघना बोपर्डीकर आरोग्य सन्मान पुरस्कारांच्या कार्यक्रमात अनुपस्थित राहिल्या. या घटनेनंतर अनेक राज्यमंत्र्यांनी खाजगीत आपल्या भावना व्यक्त केल्या. आता सर्व राज्यमंत्री एकत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचे सांगितले जात आहे. नवी मुंबईतील कॅब चालकाने घाणेरडी मागणी केल्याने एका तरुणीने तिच्या प्रियकरासह मिळून त्याची हत्या केल्याचे प्रकरण सध्या खूप गाजत आहे. रिया सरकन्या सिंग वय एकोणावीस वर्ष व तिचा प्रियकर विशाल शिंदे वय एकवीस वर्ष यांनी ही हत्या केल्याचे उघड झाल्यानंतर उलवे पोलिसात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्यांना अटक करण्यात आली आहे. ही हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली असून कॅब चालकावर हातोडीने वार करून त्यांचा जीव घेण्यात आलाय. एवढेच नव्हे तर त्यांचे डोळेही फोडण्यात आले. हत्येनंतर मृतदेह चादरीत गुंडाळून घरातच ठेवण्यात आला होता. अखेर तीन दिवसांनी कॅब चालकाचा मृतदेह पोलिसांनी घरातून ताब्यात घेतला आणि आरोपीचा कसून शोध घेत त्यांना अटक करण्यात आली. सध्या मुंबईत मेट्रोच्या जाळ्याचा विस्तार सुरू आहे. मेट्रो तीन मार्गावरील बीकेसी ते आचार्य अत्रे चौक दरम्यानचा दोन अ टप्पा लवकरच सुरू होणार आहे. मुंबई मेट्रो तीन मधील दुसरा टप्पा सुरू होण्या अगोदरच मनसेच्या रडारवर आली आहे. त्यामागे कारण आहे. नुकतंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बँकांचा कारभार मराठी भाषेतून व्हावा यासाठी सुरू केलेलं आंदोलन स्थगित केलं. स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसैनिकांना पत्र लिहून आंदोलन थांबवण्याची सूचना केली. शेतीच्या वादातून एका महिलेला मारहाण झाल्याची घटना जळगाव जवळ घडली. धक्कादायक गोष्ट म्हणजे आपल्या पत्नीला शेजारच्यानेच मारहाण आणि शिवीगाळ केल्याचे समजताच दुसरीकडे त्या महिलेच्या पतीला हार्ट अटॅक आला आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी आरोपी वसंत ताडे आणि इतरांवर गुन्हा दाखल केला आहे. पण या दुर्दैवी घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.